तिला फक्त प्रेम हवं होतं किंवा निदान थोडं समजून घेणं. पण तिला मिळालं संशय, अपमान, मागण्या आणि शेवटी शेवट. वैष्णवी फक्त एक नाव नव्हे, ती हजारो स्त्रियांच्या आवाजाची गुंज होती. आणि आज ती गुंज आपण ऐकतोय, शेवटचं नव्हे, सुरुवात म्हणून. एक एज्युकेटेड मुलगी भरभरून दिलेल्या हुंड्यानंतरही छळली गेली. सून म्हणून तिचं स्वागत नव्हे तर कमतरता शोधण्याची स्पर्धा सुरू झाली. अशा गोष्टी पुन्हा घडू नयेत म्हणून आपण स्त्रियांनी काय करायला हवं, हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. स्त्रीने सगळं सहन करावं लागतं हे वाक्य आता मुळापासून काढून टाकायला हवं. प्रेम हे दुसऱ्यांनी द्यावं अशी गरज का? स्वतःच्या स्वप्नांना महत्त्व द्या, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बना आणि हो, स्वतःच्या मनाच्या आवाजाला दाबू नका. तुमचं हसणं, बोलणं, विचार करणं हे सर्व तुमच्या अस्तित्व आहे. ते कुणाच्या मर्जीवर अवलंबून नसायला हवं. लग्न म्हणजे फक्त परंपरा नव्हे, दोन माणसांची, दोन कुटुंबियांची, दोन अस्तित्वांची सांगड आहे. पण नातं अनइक्वल होत असेल तर ते नातं नसून करार होतो. हुंडा द्यायला नकार द्या, अगदी स्पष्ट शब्दात. सासरचं घर हे माझं दुसरं घर असेलच, पण माझी ओळख गमावून नाही. संवाद करा, भीती न बाळगता स्पष्ट बोला. आपण घराची इज्जत वाचवतो म्हणताना स्वतःची इज्जत विसरू नका. लग्न रद्द करणं कमकुवतपणाचं लक्षण नाही, ती ताकद असते. अनेक मुलींचं कुटुंब बोललं गेले, लाज वाटेल म्हणून लग्न पुढे नेतं. पण हुंडा मागणं म्हणजे पुढेही छळ निश्चित असतो. अशावेळी लग्न तोडणं ही योग्य आणि धाडसी कृती आहे. लग्नानंतर हुंड्याच्या, पैशाच्या, सोन्याच्या वस्तूंच्या मागण्या सुरू झाल्यावर काय करावं, हा प्रश्न अनेक महिलांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. समोरची व्यक्ती जर सतत तुमच्या माहेरून पैसे आण, आईवडिलांकडून हे घेऊन ये, ते घेऊन ये अशा गोष्टी बोलत असेल तर ते हलकंफुलकं न समजता लक्ष देणं गरजेचं आहे. या मागण्या हळूहळू मानसिक छळात बदलतात. सुरुवातीला संवाद साधण्याचा प्रयत्न करा, पण स्वतःला दोषी वाटू घेऊ नका.
जसं की माझं नातं पैशावर आधारित नाही, माझ्या माहेरच्यावर दबाव टाकणं चुकीचं आहे. पण जर समोरचं व्यक्तिमत्व हुकुमशाही, आक्रमक असेल तर संवाद थांबवा आणि पुढचं पाऊल उचला. एखादा मध्यस्थी घ्या, त्याच्याकडे जा, गोष्टी सांगा, बोला, नाहीतर कायदेशीर मदत घ्या. ही लाजेची बाब नाही. ही तुमच्या हक्काची सुरक्षा आहे. सुरक्षितता. कोणत्याही निर्णयाच्या आधी स्वतःची सुरक्षा पहा. घरात हिंसक वातावरण असेल तर मैत्रिणी, माहेर, नातेवाईकांच्या घरी सेफ हाऊसमध्ये काही काळासाठी जावं. मानसिक त्रासासोबत.
राहणं हे कर्तव्य नव्हे, ती स्वतःविरुद्ध अन्याय आहे. लग्नानंतर मुलीवर हुंडा मागून दबाव टाकला जात असेल तर आईवडिलांनी काय करायला हवं? लोक काय म्हणतीलपेक्षा माझ्या मुलीचं आयुष्य महत्त्वाचं हे ठरवा. तिच्यावर समजूतदारपणा, दबाव टाकू नका. अनेक आईवडील म्हणतात, सगळं लग्नानंतर असंच असतं, समजूतदारपणा दाखव.
सुधारेल, थोडं सहन कर. पण यातून मुलीला छळ सहन करण्याशिवाय पर्याय राहत नाही. समजूतदारपणा तिचा होतो, पण सहनशीलतेचं ओझं मात्र तिच्या छातीवर बसतं. तिला घेऊन येणं हे पराभव नाही, ती जीवाची बाजू घेणं आहे. मानसिक आधार द्या, दोष देऊ नका. तू काही बोलली असशील, तू ॲडजस्ट नाही केलं का? हे वाक्य मुलीला तोडतात. तिची बाजू समजून घ्या. तिला समजावून सांगा की चुकीची नाही. बास झालं आता, चल आपण तुझं जग नव्याने उभं करूया. मी तुझा बाप आहे, फक्त जन्मासाठी नाही तर आयुष्यभरासाठी, हे तिला विश्वासाने सांगा. असे विकृत हुंडा मागणारे आणि छळ करणारे लोकांनो, तुम्हाला मुलगी नको असते, तुम्हाला डील हवी असते. आणि म्हणूनच तुम्ही नवरे नाही, दलाल आहात. तुमच्या नावापुढे कितीही पदव्या असोत, पण हुंडा मागता. मग तुमचं खऱ्या अर्थाने शिक्षण झालं कुठे? तुमचं शिक्षण केवळ पदव्या मिळवण्यासाठी झाले, माणूस होण्यासाठी नाही. मुलगी म्हणजे पैशाची बँक नाही. एक मुलगी तिचं घर, आई-बाबा, ओळखीचं जग सगळं सोडून तुमच्यावर विश्वास ठेवून येते आणि तुम्ही तिला पैशाच्या वजनात तोलता. तुम्ही जर कार हवी, सोनं हवं, पैसे हवे म्हणत असाल तर तुमचं स्वतःचं मूल्य शून्य आहे. आमचं काय आहे, समाजात प्रथा आहे असं म्हणणाऱ्यांनो, प्रथा जर गुन्हा बनते तर ती मोडायलाच हवी. हुंडा मागणं म्हणजे जबरदस्तीचा मानसिक अत्याचार आहे. तो कायद्यानं गुन्हा आहे आणि समाजानं लाज वाटायला हवी जर तू आजही कोणी हे करत असेल. मुली विकत घ्यायच्या नसतात, सन्मानानं नातं जोडायचं असतं. तिच्याशी नातं म्हणजे हिशोब नव्हे, ते निस्वार्थ प्रेम असतं. पण जर तुमचं नातं पैशावर टिकत असेल तर समजून घ्या, तुम्ही नातं नाही, सौदा करत आहात. आज जर आपण अशा लोकांना गप्प बसून सोडलं तर उद्या आपल्या मुलींसाठी भिंतीचं आयुष्य तयार करत आहोत. त्यांना सांगितलं पाहिजे, हुंडा घेणारे वर नाही, ते अपराधी आहेत. आणि अशा लोकांसमोर मान झुकवणं म्हणजे मुलीच्या आत्म्याला मारणं आहे. तुमचं पोट तुमच्या कामांनी भरलं पाहिजे, मुलीच्या बापांनी नाही. तुमची प्रतिष्ठा तुमच्या वागण्या वागणुकीतून असावी, मुलीच्या घरच्यांनी दिलेल्या भेटींमध्ये नाही. आणि हो, एक दिवस असा येईल, हुंडा मागणाऱ्या माणसाला समाजात बघणंही लोक बंद करतील. कारण पुढे समारंभ नव्हे, सन्मान महत्त्वाचा असेल. नाती जोडा, सौदे नाही. मुलगी द्या, पण आत्मसन्मान घालवू नका. हुंड्याच्या विरोधात आवाज उठवा. स्त्रियांच्या आत्मसन्मानासाठी उभं राहा. स्वतःला आणि आपल्या मुलींना शिकवा की प्रेम म्हणजे सौदा नाही आणि नातं म्हणजे बंधन नाही, ते समजूतदारपणाचं बंध आहे. आणि आज आपण एक पाऊल
टाकलं, उद्या समाज चालेल. आणि मग एक दिवस हुंडा हा शब्द इतिहासात जमा होईल. कारण नाती सौद्याने नव्हे, प्रेमाने, सन्मानाने आणि समानतेने जोडली जातात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.